मित्रांनो नमस्कार. मी प्रवीण रामचंद्र गावंडे तुमचं खूप दिवसानंतर स्वागत करतो आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. खूप दिवसानंतर म्हणण्यामागं कारण एक आहे की आपला मोबाईल जरा एडिटिंगला प्रॉब्लेम देत होता जुना, त्याच्यामुळं आपण जवळपास 6 महिन्यापासून व्हिडिओज अपलोड केले नाही यूट्यूबला. तर आता कंटिन्यू करू आपलं यूट्यूब चॅनल. काय होतं माहिती का, माणसाची इच्छा खूप राहती, पण काही नाविलाज असतो. आपण जे म्हणतो ना का आपण काम करू शकत नाही, तर काहीतरी मजबुरी राहते. त्याच्यामुळं आपण थोडं ब्रेक घेतला होता. आता परत एकदा चालू करू. नवीन फोन आला. तुमच्या सपोर्टची, तुमच्या साथीची खूप गरज आहे. तर मी आशा करतो की तुम्ही मला सपोर्ट करशाल, साथ देशाल, एवढंच. I hope video तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. सोबतच असलेला बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझे जे नवीन नवीन व्हिडिओ जे येतील ना ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपण भाजीपाल्या रिलेटेड व्हिडिओ टाकत राहतो. मार्केट भाव, बाजारभाव वेगवेगळ्या भाजीपाल्याचे आपण या चॅनलवरती टाकत राहतो. तर सपोर्ट राहू द्या.